नमस्कार मंडळी, आपल्या शेतकरी मित्र या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आपण आज जाणून घेऊ की सोयाबीन पिकावरील चक्रीभुंगा, खोडमाशी, मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि पाने खाणारी अळी यांच्या नियंत्रणासाठी मार्केटमध्ये असलेले टॉप 5 कीटकनाशकांबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर चला या कीटकनाशकांबद्दल संपूर्ण माहिती बघू. पहिले कीटकनाशक सिजेंटा कंपनीचे आलिका. हे कीटकनाशक दुहेरी पद्धतीने कार्य करते, कारण यात दोन घटक आहेत. पहिला थायमॅक्झॉन 12.6% हा एक सिस्टमॅटिक कीटकनाशक घटक आहे, म्हणजेच की जो पिकाच्या आत शोषला जातो आणि संपूर्ण रोपात पसरतो. यामुळे रस शोषण करणारे कीटक जसे की मावा, तुडतुडे, पांढरी माशी इत्यादीवर नियंत्रण मिळते. हा घटक कीटकांच्या मज्जासंस्थेवर परिणाम करतो. दुसरं लॅम्बडा सायलोथ्रिन हा एक स्पर्शजन्य आणि स्टमक पॉयझन कीटकनाशक आहे. याचा अर्थ कीटक यांच्या संपर्कात आले की हे कीटक मरण पावतात. तसेच हे दोन घटक झडसी फॉर्म्युलेशनमध्ये येतात, म्हणून याची कार्यक्षमता वाढते. यामुळे तुमच्या पिकावर मावा, तुडतुडे, पांढरी माशी, पाने खाणाऱ्या अळीचा सुटका मिळते. याचा वापर तुम्ही 10 ml प्रति 15 लिटर फवारणी पंपमध्ये करू शकता. आता दुसरं म्हणजे FMC कंपनीचं कोराजन. यात क्लोरानांट्रीनिप्रोल 18.5% SC फॉर्म्युलेशनमध्ये येतं. कोराजनचा वापर केल्यामुळे कोराजन किडींच्या स्नायूचे कार्य बिघडवते आणि किडी अर्धांग वायूने ग्रस्त होऊन मरण पावतात. कोराजनच्या संपर्कात येताच काही किडे पानांना खाणे बंद करतात. हे कीटकनाशक प्रामुख्याने अळ्या, पतंग, खोडकिडी, लष्करी अळी, पाने गुंडाळणारी अळी यांचा सफाया करते. हे वनस्पतीच्या पेशींमध्ये शिरते, यामुळे पावसाने धुवून जाण्याची शक्यता कमी होते. याचा वापर तुम्ही 6 ml प्रति 15 लिटर पंपसाठी करू शकता.
तसेच कोराजन हे सोयाबीनवर दीर्घकाल अळीपासून संरक्षण करते. 3 नंबरचे कीटकनाशक म्हणजे बायर कंपनीचे सोलोमन. याचा विचार करता हे एक प्रभावी कीटकनाशक आहे. हे कीटकनाशक स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही या दोन्ही पद्धतीने कार्य करते. यात आपल्याला प्रामुख्याने दोन घटक आढळतात. पहिला म्हणजे बेटासायलोथ्रिन. हा घटक किडींच्या संपर्कात आल्यावर किंवा त्यांनी खाल्ल्यावर त्यांच्या मज्जासंस्थेवर परिणाम करतो व किडी मरण पावते. दुसरा घटक म्हणजेच इमिडाक्लोप्रिड. हा घटक आंतरप्रवाही असल्याने फवारणीनंतर तो पानाद्वारे शोषला जातो आणि संपूर्ण रोपात पसरतो. यामुळे रस शोषण करणारी किडी जसे की मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फळ पोखरणारी अळी, शेंडा खोडणारी अळी इत्यादी किडींवर नियंत्रण मिळते. याचा वापर तुम्ही 20 ते 25 ml प्रति 15 लिटर पंपसाठी करू शकता. चौथं कीटकनाशक हे सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो. हे देखील एक प्रभावी कीटकनाशक आहे. यात देखील प्रामुख्याने दोन घटक आहेत. एक म्हणजे क्लोरेनिट्रिप्रोल, हे किडींच्या स्नायूच्या कार्यात अडथळा आणते, ज्यामुळे त्यांची हालचाल थांबते. तर लॅम्बडासायलोथ्रिन त्यांच्या स्नायू आणि मज्जासंस्थेवर परिणाम करून कीटकांचा त्वरित मृत्यू होतो. तसेच हे कीटकनाशक अंडी, अळी आणि प्रौढ या तिन्ही अवस्थांवर प्रभावीपणे काम करते. ॲम्प्लिगो पिकांना दीर्घकाळ सुरक्षा देते. यामुळे वारंवार फवारणीची गरज कमी होते. हे कीटकनाशक मावा, तुडतुडे, पांढरी माशी तसेच खोडकिडी, पाने गुंडाळणारी अळी, शेंगा पोखरणारी अळी या सर्वांचे नियंत्रण करते. याचा वापर तुम्ही 10 ml प्रति 15 लिटर पंपासाठी करू शकता. याची फवारणी करताना धूम्रपान करणे टाळा. याची फवारणी तुम्हाला 35 सेल्सिअसच्या वर तापमान असल्यास करणे टाळा. पाचवे कीटकनाशक आहे ते म्हणजे बायर कंपनीचे वायगो. हे देखील एक महत्त्वाचे कीटकनाशक आहे. घटकांचा विचार केला तर यात टेट्रानिलिप्रोल 200 SC formulation आहे. हे कीटकनाशक सिस्टमॅटिक असल्याने पानांद्वारे आत शोषले जाते. हे कीटकनाशक किडींच्या शरीरात कॅल्शियम नियमन बिघडवते. यामुळे स्नायूचे अनियंत्रित आकुंचन होते, त्यांना पक्षाघात होतो आणि त्यांचा मृत्यू होतो. हे कीटकनाशक खोडपोखरणारी अळी, उंट अळी, चक्रीभुंगा, पाने खाणारी अळी आणि अनेक प्रकारच्या चावणाऱ्या अळ्या आणि नुकसान करणाऱ्या अळ्यांपासून संरक्षण करते. वायगो हे कीटकनाशक पिकांना दीर्घकाळ संरक्षण देते. शेतकऱ्यांना वारंवार फवारणी करायची गरज भासत नाही. तसेच हे कीटकनाशक पाऊस प्रतिरोध आहे, ज्यामुळे पाऊस लगेच आला तरी वायगोचा प्रभाव कमी होत नाही. याचा वापर 8 ml प्रति 15 लिटर पंपसाठी करावा. तर शेतकरी मित्रांनो, कीटकनाशके वापरताना स्वतःची काळजी घेत जा. कीटकनाशक फवारणी करताना मास्क, हातमोजे वापरा. फवारणीनंतर हातपाय साबणाने स्वच्छ धुवावी. तसेच हे कीटकनाशक लहान मुलांच्या किंवा जनावरांच्या संपर्कात येईल अशा ठिकाणी ठेवत जाऊ नका. या व्हिडिओत इथंच थांबतो. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.